Hello friend,
Welcome to आजच्या गोष्टीचं नाव आहे संकष्टी चतुर्थीची कहाणी.
Worldtara.
पुरातन काळी कृतवीर्य नावाचा एक राजा होऊन गेला. त्याच्या राणीचं नाव सुगंधादेवी होते. त्यांच्या राज्यात समृद्धी होती. राजाकडे सर्व प्रकारचे वैभव होते, पण त्यांच्या पोटी संतान नव्हते. राजाने खूप दानधर्म केला, पण तरीही संतानाची प्राप्ती झाली नाही. राजा राणी उदास झाले. ते तीर्थयात्रा करू लागले. एके दिवशी राजाच्या स्वप्नात वडील आले. त्यांनी गणेशाची आराधना करावयास सांगितले. संकष्टी चतुर्थीचे व्रत करा असे मार्गदर्शन केले. राजाने सकाळी उठून तो दृष्टांत आपल्या राणीला सांगितला. राणीला अतिशय आनंद झाला. राजा राणीने जानकरास व्रताची माहिती विचारली. जानकराने सांगितले की दर महिन्याच्या पौर्णिमेनंतर चतुर्थी तिथी येते, तिला संकष्टी म्हणतात. व्रत करणाऱ्याने या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तिळाचे उटणे लावून स्नान करावे. दिवसभर उपवास करावा. श्री गणेशाचे नामस्मरण करावे. दूध व फळे खाऊन राहावे. रात्री चंद्रोदयाच्या वेळी गणपतीची पूजा करावी. चौरंगावर अथवा पाठावर गणपतीची मूर्ती ठेवावी. अभिषेक करावा. अभिषेकाच्या वेळी गणपती अथर्वशीर्ष म्हणावे. दुधाचा अभिषेकही करावा. लाल गंध लावावे. तांबडी फुले अर्पण करावीत. एकवीस दुर्वांची जुडी व शमीपत्रे वाहावीत. धूप व दीप लावून एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. आरती, मंत्र, पुष्पांजली करावी. मनोभावे गणपतीची प्रार्थना करावी. चंद्रोदय झाल्यावर चंद्राची पूजा करावी. ओवाळणी करावी. मग चौरंग पाटावरील पूजा विसर्जित करावी. भोजन प्रसाद ग्रहण करावा. हे संकष्टी चतुर्थीचे व्रत चार, सात, अकरा किंवा एकवीस वेळा करावे. राजा राणीने या व्रताची शास्त्रशुद्ध माहिती समजून घेतली आणि भावयुक्त अंतःकरणाने हे व्रत पूर्ण केले. श्री गणेशाच्या कृपाप्रसादाने त्यांना पुत्र झाला. त्या पुत्राचे नाव कार्तवीर्य असे ठेवले. हा मुलगा पुढे महान गणेश भक्त झाला. पुरातन काळापासून आजपर्यंत अनेक भक्तांनी हे व्रत केले व आपले कार्य सफल केले. तसेच आपले कार्य सफल होवो. अशा अनेक गोष्टी ऐकण्यासाठी Worldtara चॅनेलला सबस्क्राईब करा.